ज्या खासदारांना पत्रकार हा लोकशाहीचा स्तंभ आहे का लोकसभेचा स्तंभ आहे याचंच ज्ञान नाही, त्या बजरंग बाप्पा सोनवणे यांनी जाहीर भाषणामध्ये पत्रकार बांधवाच्यावर तोंडसुख घेणं हे अयोग्य. वास्तविक पाहता त्यांनी केवळ पत्रकारावर नाही तर पत्रकाराच्या लेकरा बाळाला देखील आपल्या भाषणामध्ये ओढलंय. अत्यंत चूक आहे, निषेधार्थ आहे. तुम्हाला खासदार बनवताना याच पत्रकार बांधवाचा तुमच्यामध्ये वाटा आहे, तुम्ही नाकारू शकत नाहीत. मी तुमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांना सवाल विचारतो की हीच तुमच्या पक्षाची संस्कृती आहे का? किंवा बजरंग बाप्पा सोनवणे यांनी पत्रकारावर घेतलेलं तोंडसुख तुम्हाला मान्य आहे का? आणि म्हणून बजरंग सोनवणे यांनी खऱ्या अर्थाने बीड जिल्ह्यातील पत्रकारांची जाहीर माफी मागायला पाहिजे. विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला बीड जिल्ह्यात यश मिळालं नाही, तो राग तुम्ही आमच्या पत्रकारावर काढतात, एकदम चूक आहे.